श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तर आज आलेली आहे अंगारकी चतुर्थी. अंगारकी संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण ज्यांना कुणाला संकष्टी चतुर्थीचं व्रत करता येत नाही ते अंगारकीचं व्रतसुद्धा करू शकतात. आणि अंगारकी चतुर्थी ही मंगळवारच्या दिवशी येते, तेव्हा अंगारक योग बनतो आणि त्याच्यामुळे ही जी चतुर्थी आहे ती अतिशय महत्त्वाची बनत असते. या दिवशी तुम्ही जे काही कार्य कराल, जी काही कामं कराल त्यांच्यामध्ये तुम्हाला सफलता मिळते. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही काही उपाय केले तर ते सुद्धा सफल होत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे की जो तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी तुमच्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळी करू शकता. आज दिवसभरामध्ये कधीही तुम्ही काय करायचं आहे, आपल्या घराशेजारी आज घराच्या आजूबाजूला हे एक झाड असेल, रुईचं झाड जे असतं तर ते असेल तर त्या झाडाचं एक मूळ जे आहे ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. काय कराल, घरूनच थोडंसं पाणी घेऊन जायचं आहे. रुईच्या झाडाला ते पाणी अर्पण करायचं आहे, हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि रुईच्या झाडाला प्रार्थना करायची आहे की मी एक मूळ जे आहे ते घेऊन जात आहे. रुईच्या झाडामध्ये, रुईच्या पानांमध्ये प्रत्यक्ष लक्ष्मी वास करते असं म्हटलं जातं. भगवान भोलेनाथांना देखील रुई अत्यंत प्रिय असते. तर असंच हे जे मूळ आहे ते आपण आपल्या घरामध्ये आजच्या दिवशी घेऊन यायचं आहे. हे मूळ घेऊन आल्यानंतर एकदम थोडंसं छोटंसं असं मूळ जे आहे ते घेऊन आल्यानंतर आपण या हे जे मूळ आहे त्याला स्वच्छ करायचं आहे, म्हणजे पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर हे मूळ जे आहे ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. एक लाल कपडा घ्यायचा आहे आणि या लाल कपड्यामध्ये आपल्याला हे आपल्या देवघरामध्ये लाल कपड्यावरती हे मूळ ठेवायचं आहे. हे मूळ ठेवल्यानंतर आपल्याला त्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूपदीप करायचा आहे आणि आपल्याला गणपती अथर्व शीर्षाचं तीन वेळा पठण करायचं आहे. शेवटच्या वेळी तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे आणि गणपती बाप्पांचा जो कोणता मंत्र तुम्हाला येत असेल तो मंत्र म्हणजे जसा की ओम गण गणपते नमः, श्री गणेशाय नमः, यापैकी कोणताही मंत्र जो आहे तो तुम्ही एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आणि त्याच्यानंतर हे मूळ जे आहे ते संध्याकाळी जेव्हा लक्ष्मी येण्याची वेळ असते अशा वेळी तुम्ही हे म मूळ जे आहे ते लाल कपड्यामध्ये बांधायचं आणि आपली जिथे तिजोरी असेल त्या तिजोरीमध्ये हे मूळ तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. मनामध्ये हीच इच्छा असेल की घरामध्ये सर्व सुखसंपदा आणि त्याचबरोबर लक्ष्मीची प्राप्ती होईल. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळी आपल्याला आपल्या देवघरासमोर छान असा दिवा लावायचा आहे. घरामध्ये गणपती अथर्व शीर्षाचा पाठ सतत चालू असायला हवा. आता प्रत्येकालाच म्हणणं शक्य नाही आहे, पण तुम्ही यूट्यूबवरती हे लावून देऊ शकता आणि सर्वत्र याचा आवाज जो आहे तो सर्व घरामध्ये घुमतो आणि त्याच्यामुळे घरातील संपूर्ण नकारात्मकता जी आहे ती नष्ट होते. अंगारक संकष्ट चतुर्थी ही विशेष महत्त्वाची असते, कारण या दिवशी गणपती तत्व जे आहे, गणेश तत्व जे आहे ते दहा पटीने जास्त जास्त असतं आणि या कारणामुळे गणपती बाप्पा जे आहे ते आपण जी काही सेवा करत आहोत ती सेवासुद्धा स्वीकार करत असतात. त्यामुळे आजचा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला ज्या काही गोष्टी आजच्या दिवशी करता येतील त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. आणि त्याचबरोबर आज संकष्टी चतुर्थी जी आहे, अंगारक संकष्टी चतुर्थी जी आहे ती उशिराने सुटते. म्हणजे चंद्रोदय जो आहे तो दहा वाजून चौदा मिनिटांनी म्हणजे सव्वा दहा वाजता होणार आहे. आणि या कारणामुळे आपण तेव्हा चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. चंद्राला अर्घ्य दिल्यानंतर, चंद्राचं दर्शन घेतल्यानंतरच आपला उपवास जो आहे, आपलं व्रत जे आहे ते सुटतं. त्याच्यामुळे ही चूक करू नका की चंद्रोदय होण्याच्या अगोदरच आपण उपवास सोडून टाकूयात किंवा खा काहीतरी खाऊन घेऊयात, असं करू नका. चंद्रोदय होईपर्यंत वाट बघा. गणपती बाप्पांना मोदकांचा नैवेद्य आज संध्याकाळी आपल्याला दाखवायचा आहे. जर तुम्हाला मोदकांचा नैवेद्य दाखवणं शक्य नसेल तर एकवीस किंवा मग अकरा गूळ जो असतो आपला, तर त्याचा मोदकाप्रमाणे गोळे करायचे आहे, एकवीस किंवा अकरा, आणि ते तुम्ही गणपती बाप्पांना दाखवू शकता. त्याचबरोबर आपल्या आजूबाजूला जिथे कुठे गणपतीचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही हे मोदक जे आहे ते घेऊन जाऊ शकता आणि गणपती बाप्पांच्या चरणी म्हणजे गणपती बाप्पांना हे मोदक नैवेद्यामध्ये दाखवू शकता आणि तिथेच हे मोदक जे आहे ते तुम्ही वाटू शकता. अशा पद्धतीने आपल्याला या दिवशी या गोष्टी ज्या आहेत त्या नक्की करायच्या आहे. घरामध्ये सुद्धा तुम्ही गणपती बाप्पांना मोदक बनवायला विसरू नका. गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य बनवायला विसरू नका. गु अगदी सोपी अशी पद्धत आहे, खूप पटकन पण होतात, पण आपण कंटाळा अजिबात करू नका आणि या गोष्टी ज्या आहेत त्या गणपती बाप्पांसाठी करा, कारण गणपतीची आवडती जी गोष्ट आहे ते आहे मोदक. त्याच्यामुळे आपण त्यांच्यासाठी ज्या काही चांगल्या गोष्टी करू, ज्या त्यांना आवडतात त्या गोष्टी जर आपण केल्या तर ते नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होणार आहे. त्याच्यामुळे आपण संध्याकाळी नैवेद्यामध्ये गणपती बाप्पांना मोदक दाखवायचे आहे. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.